Santosh Deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. वाल्मिक कराडनं दिलेल्या खंडणीसाठी केलेल्या फोनचे रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागलेत. विष्णू चाटेच्या मोबाईलवरून धमकी देण्यात आली होती. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. मागणी पूर्ण न केल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावीन अशी धमकी वाल्मिक कराड यानं अधिकाऱ्याला दिल्याचा आरोप करण्यात आलाय. याचे कॉल रेकॉर्डिंग आता सीआयडीच्या हाती लागली असून आवाजाची तपासणी करणं सुरू झालंय. सुनील केदू शिंदे, वय वर्ष बेचाळीस, राहणार नाशिक, हे अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाची मांडणी आणि उभारणीचं काम आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुनील शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे यानं फोन केला. वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून काम बंद करण्याची धमकी दिली. त्याच दिवशी घुले कार्यालयात आला. काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू अशी धमकी दिली. काम चालू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या असं सांगितलं होतं. याचे सर्व कॉल रेकॉर्डिंग शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झालेत. त्यावरून गुन्हा दाखल झाला होता. हेच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागलेत. तो आवाज कराड आणि चाटे याचाच आहे का यासाठी व्हॉइस सॅम्पल घेतले जात आहेत. वाल्मिक कराडला ही कॉल रेकॉर्डिंग चांगलीच महागात पडणार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.